नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालंय मैत्रिणींनो आणि नवीन वर्ष प्रत्येकासाठीच एक नवीन आशा घेऊन येतं. नवीन वर्षामध्ये आपलं आयुष्य अधिकाधिक समृद्ध बनवण्यासाठी आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी किंवा आपलं करिअर, आरोग्य आणि स्वतःला सुधारण्यासाठी आपण संकल्प करत असतो. आता संकल्प काय करायचा आणि तो कसा करायचा, तर सगळ्यात आधी शांतपणे बसायचं आणि आपल्याला आपल्या आयुष्याकडून, स्वतःकडून नक्की काय हवंय हे शोधायचा प्रयत्न करायचा. कारण वर्षांमागून वर्ष गेली ना तरी आपल्याला नक्की काय हवंय हेच मुळात समजलेलं नसतं. मी यासाठी आधी काय करायचं की गेल्या वर्षी आपल्या आयुष्यात काय घडलं याचा जरा आढावा घ्यायचा. म्हणजे बसून विचार करायचा की कुठल्या गोष्टी चांगल्या घडल्या, कुठल्या गोष्टी त्रासदायक होत्या आणि आपल्याकडून काय चुका झाल्या, त्या चुकांचा काय परिणाम झाला आणि त्या चुकांमधून आपण काय शिकलो. त्या गोष्टींचा शांतपणे विचार केला ना की इथून पुढे आपल्याला काय करायचं हे नक्की समजतं आणि त्याबरोबरच येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला काय हवंय, तुमची काय स्वप्न आहेत हे लिहून ठेवायचं. हे फक्त लिहून ठेवायचं नाही तर त्यासाठी प्रयत्नसुद्धा करायचे. कारण कधी कधी दुसऱ्याचं हॅपी छान आयुष्य बघून आपल्याला सुद्धा वाटतं की आपलं सुद्धा आयुष्य असं असायला हवं, पण ते आपोआप मिळणार नसतं, तर त्यासाठी भरपूर प्रयत्न कष्ट करायला लागणार असतात. ज्या काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्हाला हव्या आहेत त्याच गोष्टींचा सतत विचार करत राहणं आणि त्यासाठी प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला माहिती आहे का, ज्या गोष्टी आपण गुगल आणि यूट्यूबवरती सर्च करत असतो ना, तर पुन्हा पुन्हा तेच विषय, त्याच विषयावरचे व्हिडिओ गुगल आणि यूट्यूब आपल्याला सजेस्ट करत असतं. तसंच आपल्या मनाचं सुद्धा आहे की ज्या गोष्टींचा आपण सतत विचार करत असतो त्याच आपल्याला मिळत असतात. यालाच पॉवर ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतात. त्यामुळे काय विचार करायचं हे आपण ठरवायचं असतं आणि त्यामुळंच आपण सतत स्वतःविषयी आणि इतरांविषयी सुद्धा पॉझिटिव्ह विचार करायचे असतात. तर तुम्ही म्हणाल की मी तर गृहिणी आहे, मी कसले संकल्प करणार, माझ्या आयुष्यात तर तीच तीच घरातली कामं असतात. पण अधूनमधून आपल्याला असं वाटत राहतं की काहीतरी करायला हवं, पण नेमकं काय करायला हवं हे मात्र आपल्याला समजत नसतं. आणि जेव्हा तुम्हाला आपल्या आयुष्याकडून काय हवंय हे कळतं ना, तोच तुमच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट असतो. आणि हे मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. माझ्याकडून काही चुका होत गेल्या तर त्यातून मी शिकत गेले आणि त्यानुसार मी स्वतःमध्ये काही चांगले बदल केले आणि त्याचा मला फायदासुद्धा झाला. त्यामुळं आयुष्यामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल झाले. पण त्यासाठी काही नियम आहेत ते मी अगदी कटाक्षाने पाळले. तर त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे वेळेचा सदुपयोग. गेलेली वेळ ही कधीच परत येत नसते मैत्रिणींनो. म्हणून आहे ना, आपण आपला वेळ आहे ना तो कधीच कुठल्या तरी फालतू गोष्टीमध्ये वाया घालवायचा नाही. मी ठरवलं की माझा अमूल्य वेळ आहे तो मी माझा छंद, माझं करिअर यामध्येच इन्व्हेस्ट करेन आणि कुणाचं काय चाललंय, कोण काय म्हणतंय, काय करतंय याकडे अजिबात लक्ष देणार नाही. मी स्वतःची तुलना इतरांशी करणार नाही, कारण जेव्हा आपण दुसऱ्याशी स्वतःची तुलना करतो ना तेव्हा स्वतःला खूप कमी लेखतो आणि त्यामुळेच आपली प्रगती होत नाही. पण ज्यावेळेस आपण स्वतःला पॉझिटिव्ह नजरेने बघतो, स्वतःविषयी विचार करतो चांगला ना, तेव्हा आपोआपच आपली प्रगती होत राहते. आणि त्यासाठी काही प्लॅन करावे लागतात.
ते म्हणतात ना, एव्हरीथिंग will be plan. प्रत्येक गोष्टीचा प्लॅन तयार करायला पाहिजे. भले ते प्लॅन कधी कधी होणार सुद्धा नाहीत, पण आधी ते तयार करायला तरी हवे. आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं मॉर्निंग रुटीन आहे ते सेट करणं. तुम्ही जर माझे नेहमी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मी खूप वेळा तरी माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे. कारण तुमची सकाळ ठरवते तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार आहे ते. आणि त्यासाठी दिवसभर जर एनर्जेटिक राहायचं असेल तर सकाळची 15 मिनिटं तरी चालून यायला हवं. त्यासाठी स्वतःसाठी कसा वेळ काढायचा याविषयी सुद्धा मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. कारण आपण स्वतःला खूप कारणं देतो की मला वेळ नाही, मला सकाळची एवढी कामं असतात, तेवढी कामं असतात आणि मला व्यायामाला वेळ मिळत नाही. पण अशी कारणं देणं बंद करायला पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी आपलं आरोग्य असतं आणि त्यासाठीच वेळ नाही म्हणणं हे चुकीचं आहे. त्यामुळं आरोग्य ही तुमची पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. सगळ्यात आधी आरोग्य सांभाळायला हवं आणि नंतर बाकीच्या गोष्टी. आयुष्य कधीच कोणाचंच सोपं नसतं. प्रत्येकालाच काही ना काही प्रॉब्लेम असतात, स्ट्रेस असतो. आपल्याला फक्त वरवरचं असं बघून वाटतं की समोरचा सुखी आहे, पण तसं नसतं. मग आजकाल हा जो स्ट्रेस असतो तो जर आपल्याला कमी करायचा असेल तर pranayam करणं खूप गरजेचं आहे. pranayam केल्यामुळे आपली ऑक्सिजन लेवल वाढते आणि त्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. त्याशिवाय आपली स्किन चांगली राहते, ग्लो होते स्किन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली स्ट्रेस लेवल आहे, आपला जो ताणतणाव असतो ना तो कमी व्हायला मदत होते. यासाठी फक्त सकाळची 10 ते 15 मिनिटं द्यायची आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की जी गोष्ट करायला अवघड वाटते ना तीच आधी करायला घ्यायची. म्हणजे खूपशा गोष्टी असतात ना त्या आपण आपल्याला जमणार नाही असं म्हणून टाळतो. जर आपण करायचा प्रयत्न केला ना तर ती नक्कीच आपल्याला जमते. तर आता ड्रायव्हिंगचं लायसन्स तर माझ्याकडे खूप वर्षापासून आहे, पण काय होतं की रेग्युलर ड्रायव्हिंग मी करत नाही, त्याच्यामुळे मग थोडासा कॉन्फिडन्स आहे ना आपला तो लूज होतो. त्यामुळे मी आता ठरवलं की ही गोष्ट आपल्याला परफेक्ट जमायलाच पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला वेळ देणं. आपण गृहिणींना खरं बघायला गेलं तर आपल्याला भरपूर वेळ असतो दिवसभर, तरीसुद्धा आपण सतत असं म्हणत असतो की मला ना वेळच मिळत नाही या घरातल्या कामांमधून. तर असं का होतं? कारण की आपण कुठल्याही गोष्टीचं ना प्लॅनिंगच केलेलं नसतं. आपण काय करतो की घरातील इतर लोकांच्या कामांच्या वेळेप्रमाणे आपण आपलं रुटीन बनवत असतो. पण असं न करता आपलं स्वतःचं असं एक रुटीन ठरवायला हवं आणि त्याला एकदम स्टिक असं राहायला पाहिजे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे तर सकाळी लवकर उठायला हवं. सकाळी इतरांपेक्षा लवकर उठल्यामुळे जी 10-15 मिनिटं आपल्याला मिळतात ना तर तो आपला मी टाईम असतो. स्वतःला दिलेली ही 10-15 मिनिटं तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक ठेवतील. आपण गृहिणी नेहमी म्हणत असतो की मी काही कमावत नाही, पण आपण खर्च मात्र भरपूर करत असतो. मी इथं फक्त पैशांविषयी नाही बोलत आहे, तर आपल्या वेळेविषयी सुद्धा बोलते आहे. तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी विचारत असतात मला की तू हे सगळं कसं मॅनेज करतेस, म्हणजे यूट्यूब चॅनेल आणि घर वगैरे सगळं कसं मॅनेज करतेस. कारण मी सुद्धा माझं यूट्यूब चॅनेल आहे ते 40 नंतरच सुरू केलेलं आहे. कारण या एजमध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड वाटतं, पण यासाठी ना थोडीशी टाइम मॅनेजमेंट आणि आपलं रुटीन सेट करणं खूप गरजेचं असतं आणि त्याबरोबरच प्रचंड कष्ट करण्याची तयारी पाहिजे. नवनवीन गोष्टी शिकण्याची तयारी असायला हवी आणि आपण कोणत्याही वयामध्ये शिकू शकतो, त्यासाठी वयाची काही अट बंधन नसतं. आणि योगायोगाची गोष्ट अशी की माझा पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ 40वर बोलू काही हाच आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप thank you. तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि मला खूप आनंद आहे की मी जी काही मेहनत घेतली यूट्यूबसाठी तर त्यामध्ये मला सक्सेससुद्धा मिळालं. म्हणजे मी ना प्रत्येक गोष्टीसाठी समाधानी असते. म्हणजे जे काही आपल्याला मिळालेलं असतं ना त्यासाठी आपण कृतज्ञ राहायला पाहिजे, समाधानी वृत्ती असायला पाहिजे. आणि मी ना ही गोष्ट गेल्या वर्षीपासून सुरू केली आहे की आपल्याला जे काही मिळाले त्याबद्दल नेहमी देवाचे आभार मानायचे, कृतज्ञ राहायचं. जेव्हा एखाद्या गोष्टीविषयी आपण कृतज्ञ राहतो ना तेव्हा ती गोष्ट आपल्याला खूप काही भरभरून देते, असा माझा अनुभव आहे. आता आपल्याला जर पॉझिटिव्ह आनंदी राहायचं असेल तर आपल्या मनावरती आपला कंट्रोल असायला हवा. आपल्याला लोक डिस्टर्ब करायला येतात, नाही असं नाही. जशी आपल्याला चांगली लोकं भेटतात ना तशी काही त्रासदायक लोकंसुद्धा असतात, पण ते मनाला लावून न घेणं हे आपल्या हातात असतं. जी लोकं तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देतात अशा लोकांच्या जास्तीत जास्त सानिध्यात राहा आणि जे लोकं तुम्हाला त्रासदायक वाटत असतील, तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी देत असतील तर अशा लोकांना आपल्या आयुष्यातून शांतपणे बाजूला करा. त्यांच्याशी भांडायला वगैरे जायचं नाही, शांतपणे त्यांना लांबच ठेवायचं. कारण ते चुकीचे असतात असं नाही, कधी कधी त्यांचा दृष्टिकोन चुकीचा असू शकतो, त्यामुळे सुद्धा ते असे वागत असतात. पण त्यामुळं त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ न देणं हे आपल्या हातात असतं. कधी कधी बघा आपला मूड खूप छान असतो आणि अशातच कुणीतरी उगीच काहीतरी आपल्याला बोललं की आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपण त्याच गोष्टीचा विचार करत राहतो आणि त्या एका गोष्टीमुळे बाकीच्या ज्या चार गोष्टी असतात त्याकडे आपलं लक्ष जात नाही. त्यामुळं यावर्षी ठरवायचं की ओव्हर थिंकिंग करणार नाही आणि जर विचार करायचेच असतील तर सकारात्मक करायचे. आणि यावर्षी एक गोष्ट जरूर लक्षात ठेवा, ईट हेल्दी, थिंक हेल्दी. आपल्याला समजतं की पौष्टिक अन्न खायला पाहिजे आपल्या शरीरासाठी, तसंच आपल्या मनासाठी सुद्धा पौष्टिक सात्विक विचार मनामध्ये असणं खूप गरजेचं असतं. माझ्या मैत्रिणी मला नेहमी विचारतात की तुझ्यामध्ये एवढा ड्रास्टिक चेंज कसा झाला, तू स्वतःला एवढं कसं बदललंस, म्हणजे चांगल्या अर्थाने म्हणतायत त्या. तर बदलणं तर गरजेचं असतं. जेव्हा आपल्याला आपल्या आयुष्याची किंमत कळते ना तेव्हा आपोआप आपल्याला हे असे चेंजेस करावेसे वाटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 10 वर्षापूर्वी आपण जसे होतो तसेच आतासुद्धा असू तर त्याचा काय उपयोग, आपल्यामध्ये काही चांगले बदल हे व्हायलाच पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे रोजची देवपूजा आणि नामस्मरण या दोन गोष्टी तुम्हाला खूप सामर्थ्य देतात. रोजच्या रोज आपल्या घरात जेव्हा पूजा होते, आपल्या घरामध्ये मंत्र स्तोत्र म्हटले जातात ना, तेव्हा आपसुकच आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह असं वातावरण तयार होतं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा खूप पॉझिटिव्ह फील होतं. आणि त्यासाठी नेहमी देवाचे आभार मानायला हवेत आणि त्याबरोबरच जी काही चांगली लोकं आपल्याला भेटली तर त्यांच्याप्रती सुद्धा आपण कृतज्ञ राहायला हवं. अजून एक गोष्ट स्वतःसाठी करायला हवी ती म्हणजे टेक अ ब्रेक. वर्षातून एकदा तरी 1-2 दिवस तरी कुठेतरी आपल्या फॅमिलीसोबत बाहेर फिरून यायला हवं, कारण सतत धावत राहणं हे सुद्धा योग्य नाही. आपण जे काही करतो ते आपल्या स्वतःच्या आनंदासाठी करतो, त्यामुळंच आपल्या कामातून थोडासा वेळ बाजूला काढून आपल्या आपल्या बजेटनुसार 1-2 दिवस तरी बाहेरून फिरून आलं की आपल्याला खूप fresh वाटतं आणि पुन्हा नव्या उत्साहाने आपल्या कामाला लागता येतं. आणि यासाठी जास्ती पैसे खर्च करायची सुद्धा गरज नाही, अगदी जवळच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन येऊ शकता. आणि या काही गोष्टी आहेत मैत्रिणींनो ज्या मी माझ्या अनुभवातून शिकले आणि मला त्याचा फायदा झाला, त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि याचा तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.